नमस्कार. सध्या मोबाईलचं युग चालू आहे आणि या मोबाईलच्या युगामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी गोष्ट म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियावर कोणी काही करो अगर ना करो, पण रोज कंपल्सरी रील्स नक्कीच बघतात. पण त्या रील्समुळे भरपूर काही गोष्टी अशा आहेत की त्या नवीन शिकायला मिळतात आणि भरपूर काही रील्स असे बनवलेले असतात की ते विनाकारण समाजासाठी, समाजातील नवीन पिढीसाठी बिघडवण्याचे काम करत असतात. तर आज मला स्पेशली त्या रील्सविषयीच बोलायचं आहे. तर मला काही रील्स हे खरंच खूप आवडतात. रील्समध्ये भरपूर काही अशा गोष्टी आहेत की ज्या शिकण्यासारख्या असतात आणि भरपूर असे रील्स असतात की ते फक्त फालतू म्हणजे फक्त फालतूच असतात. त्यांचा ना समाजासाठी, ना लहान मुलांसाठी, ना लहान मुलांच्या शिक्षणासाठी कोणत्याच ठिकाणी त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि याचा परिणाम असा की भरपूरदा प्रत्येक घरोघरी आपले लहान मूल रडले तर त्याच्या हातात आपण मोबाईल देऊन त्याचं रडणं बंद करतो. पण याचा एक दुष्परिणाम असा की प्रत्यक्षात आपण आपल्या घरातून कितीही चांगले संस्कार द्या, पण त्या रील्समधून ते मुलं जे बघतायत ते प्रत्यक्ष नसताना अप्रत्यक्षपणे ते त्या गोष्टी स्वीकार करता आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धीवर, त्यांच्या मनावर खूप वाईट परिणाम होतो आहे. म्हणून आपलं बी कर्तव्य आहे की आपण घरात 100 प्रकारचे चांगले संस्कार द्या आणि जर मुलांनी 100 प्रकारचे कुसंस्कारी, चुकीचे रील्स बघून घेतले तर आपले चांगले संस्कार त्यांच्यावर प्रभाव करणार नाहीत. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या हातात मोबाईल देताना ही गोष्ट, ही काळजी घेतली गेली पाहिजे की आपला मुलगा जे रील्स बघतो आहे ते कोणत्या पद्धतीचे आहेत. त्याच्यामध्ये भरपूर रील्स असे असतात की मी आत्ताच परवा परवा 2 दिवसा अगोदर एक रील बघितला की त्याच्यात लहान मुलांनी आपले हात कंपल्सरी धुण्याचे सगळे महत्त्व सांगितलेले होते. तर असे काही रील्स असतात की ज्या रील्समुळे की मुलांना काही संस्काराच्या गोष्टी पण लागतात. पण एक रील असा होता की तो मुलगा, त्याच्याजवळ एक लॉलीपॉप होती, ती लॉलीपॉप तो भिंतीला लावेल, जमिनीला लावेल आणि तीच लॉलीपॉप खाईल. आता ही गोष्ट प्रत्यक्षपणे आपण घरातून त्यांना सांगतो की तुम्ही चुकीच्या गोष्टी करू नका, काहीतरी चुकीचं खाऊ नका, खाली पडलेलं उचलून खाऊ नका. आणि तेच लहान मुलं रीलमध्ये बघतील की भिंतीला लॉलीपॉप घासून खायची, जमिनीला लॉलीपॉप घासून खायची, तर याच्यामुळे रोगराई पण पसरू शकते. म्हणून मी रील्स आपल्या मुलांना दाखवणारे आणि स्वतः रील्स तयार करणारे दोघांना विनंती करू इच्छितो की रील्स आपल्या मुलांना जे दाखवत असतील त्यांनी या गोष्टीची काळजी घ्या की आपल्या मुलांनी चुकीचे रील्स बघायला नको, किंवा आपला मुलगा रील्स बघतोय ना तर कमीत कमी 2 मिनटं त्याच्याजवळ बसा आणि बघा की तो ज्या प्रकारचे रील्स बघतोय त्या रील्समध्ये नेमकं काय येतं आहे, शिकण्यासारख्या नवीन गोष्टी येतात की आलतू फालतू गोष्टी येतात. एवढी बी काळजी पालकांनी घेतली तरी बऱ्यापैकी त्या गोष्टीवर नियंत्रण आणू शकतो. किंवा जे स्वतः रील्स बनवतात त्यांनी एक काळजी घ्या की आपल्या रील्समधून समाजात किंवा समाजातील लहान मुलं आहेत त्यांच्यावर चुकीचे परिणाम न होता फक्त त्यांच्यावर संस्कारांची जडणघडण होईल असे रील्स जर आपण बनवले तर नक्कीच मला वाटतं जे लहान मुलांवर मोबाईलमुळे चुकीचे संस्कार होऊ शकतात ते आपण टाळू शकतो. म्हणून कृपा करून जे रील्स बनवतात त्यांनी आणि जे आपल्या लहान मुलांना रील्स दाखवतात त्यांनी, दोघांनी या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे की आपल्या रील्समुळे समाजातील घटकांवर काही चुकीचे परिणाम व्हायला नको. धन्यवाद.